आज आपण पाहणार आहोत: 1. ग्रामपंचायत हद्दीमध्ये बांधकाम करताना बांधकाम परवाना कोण देते? 2. ग्रामपंचायत हद्दीमध्ये बांधकाम परवाना घेण्यासाठी आवश्यक असणारी कागदपत्रे. 3. ग्रामपंचायत हद्दीत केलेल्या बांधकामाचा पूर्णत्वाचा दाखला कोठे मिळतो? 4. गावठाण क्षेत्राबाहेर बांधकाम परवाना कोण देते? 5. गावठाण क्षेत्राबाहेर बांधकाम मंजुरीकरता आवश्यक असणारे कागदपत्रे. 6. गावठाण क्षेत्राबाहेर बांधकामास मान्यता कोणाकडून मिळते? 7. गावठाण क्षेत्राबाहेर बांधकाम पूर्णत्वाचा दाखला कोठे मिळतो? 1. ग्रामपंचायत हद्दीत बांधकाम करताना बांधकाम परवाना कोण देते? महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 52 मधील तरतुदीनुसार ग्रामपंचायत क्षेत्रात बांधकाम करत असताना सदर बांधकामाचा बांधकाम परवाना देण्याचा अधिकार ग्रामपंचायत यांना आहे. 2. ग्रामपंचायत हद्दीमध्ये बांधकाम परवाना घेण्यासाठी आवश्यक असणारे कागदपत्रे. 1. ग्रामसेवक अथवा ग्रामविकास अधिकारी यांची नावे विहित नमुन्यातील अर्ज. 2. सदर जागेची मालकीची कागदपत्रे, उदाहरणार्थ खरेदी खत, गाव नमुना नंबर 8, प्रॉपर्टी कार्ड. 3. मंजूर लेआउट 2 प्रतीत. 4. बिल्डिंग प्लॅन 2 प्रतीत. 5. विकास शुल्क व कामगार उपकर संबंधित प्राधिकरणाकडे भरलेली पावती. 6. आर्किटेक्टचा विहित नमुन्यातील दाखला. ही सर्व कागदपत्रे ग्रामपंचायत हद्दीत बांधकाम परवाना घेण्यासाठी आवश्यक आहेत. 3. ग्रामपंचायत हद्दीमध्ये केलेल्या बांधकामाचा पूर्णत्वाचा दाखला कोठे मिळतो? बांधकामधारकाने ग्रामपंचायतीकडे पूर्णत्वाचा दाखला मिळणेकामी अर्ज केल्यानंतर नगररचना कार्यालयाचे निरीक्षणांती ग्रामपंचायत बांधकाम पूर्णत्वाचा दाखला देते. 4. गावठाण क्षेत्राबाहेर बांधकाम करताना बांधकाम परवाना कोण देते? वर्ग 1 चे गावाकरिता उपविभागीय अधिकारी, वर्ग 2 चे गावाकरिता तहसीलदार हे अधिकारी बांधकाम परवाना देत असतात. 5. गावठाण क्षेत्राबाहेर बांधकाम मंजुरीकरता आवश्यक असणारे कागदपत्रे. 1. बिनशेती आदेश अथवा बिगर शेती आदेश. 2. बांधकाम करावयाचे जागेचे मालकीचे कागदपत्र. 3. मंजूर लेआउट. 4. विकास प्लॅन अथवा नकाशा प्रत. 5. विकास शुल्क व कामगार उपकर संबंधित प्राधिकरणाकडे भरलेल्याची पोच पावती. 6. आर्किटेक्टच्या विहित नमुन्यातील दाखला. 7. ग्रामपंचायत ना हरकत दाखला. 8. उपविभागीय अधिकारी अथवा तहसीलदार यांचे नावे विहित नमुन्यातील अर्ज. 6. गावठाण क्षेत्राबाहेर बांधकामास मान्यता कोणाकडून मिळते? तहसीलदार अथवा उपविभागीय अधिकारी हे विहित नमुन्यातील अर्ज प्राप्त झाल्यानंतर सदरचा प्रस्ताव नगररचना कार्यालयाकडे पाठवतील. नगररचना कार्यालयाचे निरीक्षणांती संबंधित महसूल अधिकारी बांधकाम परवानगी देतील. 7. गावठाण क्षेत्राबाहेर बांधकाम पूर्णत्वाचा दाखला कोठे मिळतो? तहसीलदार अथवा उपविभागीय अधिकारी नगररचना कार्यालयाचे निरीक्षणांती संबंधित महसूल अधिकारी यांच्याकडून बांधकाम पूर्णत्वाचा दाखला देण्यात येतो.